नमस्कार मंडळी, श्री स्वामी समर्थ. स्वागत आहे तुम्हा सर्वांचं आपल्या मराठी यूट्यूब चॅनलमध्ये. स्वामी महाराजांच्या कृपेने तुमच्या सर्व चांगल्या इच्छा पूर्ण हो हीच मी स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. आज या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला अतिशय महत्त्वाची माहिती सांगणार आहे. महिलांच्या काही चुकांमुळे आपल्या पतीची प्रगती होत नाही, सोबतच आपल्या घराची देखील प्रगती होत नाही. तर अशा कोणत्या चुका आहेत, तर या चुका आपल्या महिलांना घरामध्ये टाळायच्या आहेत. यामुळे आपल्या घराची प्रगती होईल, सोबतच आपल्या पतीची आणि मुलांची सुद्धा अगदी भरभरून प्रगती होईल. अशी ही संपूर्ण माहिती मी तुम्हाला आज या व्हिडिओमध्ये देणार आहे. त्यामुळे तुम्ही व्हिडिओ हा शेवटपर्यंत नक्की पहा. चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि असेच माहितीपूर्ण व्हिडिओ पाहण्यासाठी बेल आयकॉनला प्रेस करा. म्हणजे जेव्हा कधी मी नवीन व्हिडिओ अपलोड करेल त्याचं नोटिफिकेशन सर्वात अगोदर तुम्हाला भेटेल आणि तुम्ही एक पण व्हिडिओ मिस करणार नाही. तर पहा, संसार हा चालवण्यासाठी पती आणि पत्नी हे दोघंही महत्त्वाचे घटक आहे. आपला संसार हा चालवण्यासाठी दोघांनाही तितकीच मेहनत आणि कष्ट हे करावे लागतात. जरी आपला पती हा घराच्या बाहेर जाऊन एखादा व्यवसाय किंवा नोकरी करून काम करत असेल आणि पैसा कमवत असेल, तर घरात असणारी स्त्री ही सुद्धा घरातली कामे करत असते. जितकं महत्त्व हे पतीच्या कामाला दिलं जातं तितकंच महत्त्व हे घरातील स्त्रियांच्या कामाला सुद्धा दिलं जातं. त्याचबरोबर तुम्ही बऱ्याच वेळा असंही ऐकलं असेल, एखाद्या घरातल्या पुरुषाची जेव्हा प्रगती होत असते त्यावेळी असं म्हटलं जातं की ज्या पुरुषामागे एखाद्या स्त्रीचा हात असतो, त्याच्या पत्नीचा हात असतो, अशा वेळी त्या पुरुषाची खूप प्रगती होत असते. आणि हे वाक्यसुद्धा अगदी बरोबर आहे. त्याचबरोबर तुम्ही आत्ता बघितलं असेल की आजकालच्या स्त्रिया ज्या आहेत तर या आपल्या पती बरोबरच ऑफिसचे कामंसुद्धा करतात, सोबतच आपल्या घरातलीसुद्धा कामं करत असतात. आणि ही सगळी काही कामं करत असताना आपल्या महिलांकडून काही छोट्या मोठ्या या चुका होतातच. प्रत्येक व्यक्ती हा परफेक्ट असतो असं नाही, प्रत्येकाकडनं काही छोट्या मोठ्या या चुका होतातच. आणि आपल्या महिलांकडून अशाच काही लहान सहान चुका ज्या आहेत तर त्या आपल्याकडनं कळत आणि नकळत होत असतात आणि यामुळेच आपल्या पतीची प्रगती होत नाही आणि सोबतच आपल्या घराची देखील प्रगती होत नाही. आणि यामुळेच बघा, आपल्या पतीचा खिसा हा कायम रिकामा राहतो, आपल्या पतीला कोणत्याही कामामध्ये यश मिळत नाही किंवा आपल्या घरामध्ये पैसा देखील टिकत नाही. तर या चुकांमध्ये पहिली सगळ्यात महत्त्वाची चूक जी आहे तर त्या बऱ्याच वेळा अजूनही स्त्रिया करतात, ती म्हणजे अशी की आपल्याला सायंकाळी सूर्यास्त झाल्यानंतर किंवा सूर्यास्ताच्या वेळी चुकूनही कोणाकडून दही आणायचं नाही किंवा दह्याची खरेदीही करायची नाही आणि कोणालाही आपल्या घरातून दही देखील द्यायचं नाही. जरी तुम्हाला दह्याची गरज पडली तरीसुद्धा तुम्हाला डेअरीमधून सुद्धा सायंकाळच्या वेळी हे दही आणायचं नाही.
हे दही शेजारी कोणाकडून घेतल्यामुळे किंवा दुकानातून आणल्यामुळे सुद्धा आपल्या कुंडलीतील शुक्रग्रह हा मजबूत होतो आणि घरामध्ये पैशांच्या अडचणी या निर्माण होत असतात. यामुळे चुकूनही आपल्याला सायंकाळी सूर्यास्ताच्या वेळी किंवा सूर्यास्तानंतर आपल्या घरामध्ये दही हे आणायचं नाही. त्याचबरोबर पुढचा जो नियम आहे तर हा सुद्धा आपल्याला आवर्जून लक्षात ठेवायचा आहे. ही जी चूक मी तुम्हाला सांगणार आहे ती सुद्धा बऱ्याच महिला अजूनही करतात. घरात असणारी हाऊसवाईफ किंवा जी जॉबला जाते, बाहेर कामासाठी जाते ती असेना, घरातले ज्या महिला असतात त्यांना आपल्या स्वयंपाकघरातला स्वयंपाक करणं हे चुकत नाही. तर सकाळी संध्याकाळ ते स्वयंपाक आपल्या घरामध्ये करत असतात आणि या स्वयंपाक करत असताना भाकरी किंवा चपाती ही आपल्या घरामध्ये बनवली जाते. पीठ आपण मळत असतो आणि यानंतर पोळपाटावरती भाकरी थापतो किंवा चपातीही लाटत असतो. परंतु पोळ्या किंवा भाकरी करून झाल्यानंतर ही जी भांडी असतात तर ही आपल्याला जास्त वेळ बेसिनमध्ये टाकून ठेवायची नाही. किंवा बघा, गावाकडे बेसिनची वगैरे सोय नसते, अशा वेळी ही भांडे अंगणामध्ये घासली जातात. यामुळे बऱ्याच वेळा ही भांडे अंगणामध्ये पडून राहतात किंवा आपल्या घरातल्या बेसिनमध्ये पडून राहतात. परंतु अशी जर चपाती किंवा भाकरीची जी भांडी असतात ती जर आपण अशी पडून ठेवली जास्त वेळ तर घरामध्ये पैसा हा टिकत नाही, सोबतच घरामध्ये आजारपण जे आहे ते सुद्धा येण्याची शक्यता असते. यामुळे आपल्या घरातून जास्त पैसा हा सुद्धा खर्च होऊ शकतो. यामुळे सुद्धा ही एक महत्त्वाची गोष्ट जी आहे तर ती आपल्याला लक्षात ठेवायची आहे. चुकूनही जास्त वेळ पोळ्या भाकरींची जी परात किंवा पोळपाट लाटणं जे आहे तर ते असं आपल्याला पडू द्यायचं नाही, लगेच स्वच्छ करून ते आपल्याला ठेवायचं आहे. त्याचबरोबर पुढची चूक जी आहे तर ती सुद्धा अनेक महिला अजूनही करतात, ते म्हणजे जास्तीचा कणिक मळून फ्रीजमध्ये ठेवणे. बऱ्याच वेळा काय होतं की आपल्याला सकाळी खूप घाई गडबड असते, आपल्या मिस्टरांचे टिफिन असतात, त्याचबरोबर मुलांची स्कूल असते, मुलांचेही टिफिन असतात आणि आपण स्वतःही वर्किंग असलो तर अशा वेळी आपल्याला स्वतःचाही आवरायचं असतं, मुलांचं आणि पतीचीही तयारी करायची असते. यामुळे सकाळी जास्त वेळ होतो. यासाठी बऱ्याच स्त्रिया काय करत असतात की संध्याकाळीच जास्त कणिक मळतात, त्यामध्ये संध्याकाळच्याही चपात्या करतात आणि उरलेलं कणिक जे आहे तर ते फ्रीजमध्ये ठेवून सकाळी पुन्हा त्याच्या चपात्या करत असतात. परंतु हे शास्त्रामध्ये पूर्णपणे चुकीचं सांगितलेलं गेलेलं आहे. हे मळलेलं पीठ जर आपण फ्रीजमध्ये ठेवलं तर त्यावरती जास्त प्रमाणामध्ये नकारात्मक ऊर्जा ही साचत असते आणि यामुळे आपल्या घरात जे व्यक्ती असतात जे त्या चपात्या खातात तर त्यांच्यामध्ये सुद्धा खूप जास्त प्रमाणामध्ये नकारात्मक ऊर्जा ही प्रभावित होत असते आणि यामुळे त्या व्यक्तींना सुद्धा अडचणी ज्या आहेत तर ते येत असतात.
हे जे मळून ठेवले पीठ जे असतं तर हे पिंडी समान मानलं जात असतं. यामुळे चुकूनही जास्त गव्हाचं कणिक हे मळून फ्रीजमध्ये ठेवू नका. त्याचबरोबर तुम्ही बघितलं सुद्धा असेल की हे जे फ्रीजमध्ये ठेवलेलं पीठ जे असतं हे आपण दुसऱ्या दिवशी जेव्हा चपात्या करतो त्यावेळी त्या चपात्याही व्यवस्थित येत नाही, लवकर कडक होतात आणि पूर्णपणे काळ्या पडतात. तर अशा चपात्या खाणेसुद्धा आपल्या शरीरासाठी चांगलं नाही. वैज्ञानिकदृष्ट्या आणि शास्त्रामधून सुद्धा हे जे पीठ मळून ठेवण्याची जी पद्धत आहे ही पूर्णपणे चुकीची सांगितली आहे. बघा, तुम्हाला पीठ मळण्यासाठी काही जास्त वेळ लागणार नाही, फक्त 5 मिनिटं हे जास्त द्यावं लागतील. 5 मिनिटांमध्ये कणिक ही भिजून होते आणि त्याच वेळी तुम्ही कणिक मळा आणि लगेच चपात्या करा. तर ही जी चूक आहे तर ही जर तुम्ही अजूनही करत असेल तर आवर्जून टाळा, याचे सुद्धा आपल्याला अनेक दुष्परिणाम हे भोगावे लागतात. प्रत्येक वेळी महिलांनी ही गोष्ट लक्षात ठेवायची आहे की आपल्या घरात आपल्या जे कुटुंब आहे तर याची जी आरोग्याची काळजी जी आहे ती आपल्यावरती आहे आणि आरोग्य खराब झालं तर जास्त पैसा हा दवाखान्यामध्ये खर्च होतो आणि दवाखान्यामध्ये पैसा हा खर्च होऊ नये म्हणून घरातल्या स्त्रियांनी या छोट्या छोट्या गोष्टी आहेत तर या आवर्जून लक्षात ठेवायला हव्या. बऱ्याच वेळा अशा चपात्यांमुळे फूड पॉयझनिंगसुद्धा होत असतं आणि यामुळे सुद्धा आपल्या घरातून जास्त प्रमाणामध्ये पैसा हा खर्च होत असतो. त्यामुळे चुकूनही असं मळलेलं कणिक जे आहे तर ते फ्रीजमध्ये ठेवू नका आणि वापरूसुद्धा नका. त्याचबरोबर पुढची जी एक गोष्ट आहे, एक नियम मी तुम्हाला सांगणार आहे, हा प्रत्येक घरातल्या स्त्रियांनी लक्षात ठेवायचा आहे. जेव्हा तुमचे पती कोणतंही काम करण्यासाठी बाहेर जात असेल, मग एखादी बिझनेस डील असेल किंवा नेहमी जर ऑफिससाठी ते घराच्या बाहेर सकाळी जात असेल तर अशा वेळी घरातल्या महिलांनी चुकूनही आपल्या पतीला उपाशीपोटी हे पाठवायचं नाही. अगदी काही का होईना, 2 घास का होईना आपल्या पतीला खाऊ घालायचे आहेत किंवा तुम्ही दही साखर सकाळी सकाळी दिलं तरीसुद्धा चालेल. अशा वेळी होतं काय, जर आपण काही खाल्लं नाही तर आपलं लक्ष हे कामामध्ये लागत नाही. बऱ्याच वेळा बघा काही जे जेंट्स लोक आहेत, जे पुरुष आहेत तर ते कमेंट्स करून सांगतात की आम्ही भरपूर उपाय करतो, सगळी सेवा करतो, परंतु आम्हाला कोणत्याही कामामध्ये यश मिळत नाही. बऱ्याच वेळा बघा आपल्या पोटामध्ये कुठलेही अन्न नसेल किंवा आपल्या डोक्यामध्ये अनेक प्रकारचे विचार असतील तर कोणत्याही कामामध्ये आपल्याला यश हे मिळत नाही. म्हणून पुरुषांनी सुद्धा ही गोष्ट लक्षात ठेवायची आहे की घरातून बाहेर जाताना कधीही तुम्ही उपाशी पोटी जाऊ नका. अगदी 2 घास का होईना तुमच्या पोटामध्ये तुम्ही नक्की अन्न घ्या आणि यानंतरच तुम्हाला घराच्या बाहेर जायचं आहे. त्याचबरोबर बघा, घरातल्या स्त्रियांनी जेव्हा आपला पती हा कोणत्याही कामासाठी बाहेर जात असेल, मग तो ऑफिसला असेल किंवा इतर कामासाठी बाहेर जाताना कधीही स्त्रियांनी भांडणे, कटकट किंवा हटकण लावू नये. जर आपल्याला आपल्या पतीसोबत काही बोलायचं असेल आणि ज्यातून वाद हा निर्माण होणार असेल तर अशा वेळी आपल्याला जो बोलायचा टाईम आहे तर तो बदलून घ्यायचा आहे, दुसऱ्या एखाद्या वेळ आपल्याला घ्यायचा आहे आणि यानंतर त्या गोष्टी तुम्हाला डिस्कस करायच्या आहे. परंतु चुकूनही जेव्हा आपला पती घराच्या बाहेर जात असेल तर अशा वेळी चुकूनही भांडणे करू नका किंवा चिडचिड त्यांच्यावरती करू नका. त्याचे वाईट परिणामसुद्धा आपल्याला भोगावे लागतात. बऱ्याच वेळा आपले पती हे गाडीवरून जात असतात किंवा कारनेसुद्धा प्रवास करत असतात आणि घरात असे वादविवाद किंवा भांडणे झाले तर जो व्यक्ती प्रवास करत असतो त्या व्यक्तीचा प्रवासाकडे लक्ष राहत नाही, फक्त मनामध्ये त्याच गोष्टी असतात आणि अशा वेळी काहीतरी वाईट साईट गोष्टी या घडून बसत असतात आणि यानंतर या गोष्टीचा आपल्याला पस्तावा करावा लागतो. यामुळे घरातल्या स्त्रियांनी चुकूनही आपला घरी पती घराच्या बाहेर पडताना कुठल्याही प्रकारची किरकिर, कटकट किंवा हटकण ही लावू नये. तर हा एक नियम जो आहे तर तो तुम्ही लक्षात ठेवा. आणि हा जो नियम आहे तर हा नियम फक्त पुरुषांनाच लागू होतो किंवा स्त्रियांनाच लागू होतो असं नाही. बऱ्याच वेळा स्त्रियासुद्धा घराच्या बाहेर कामासाठी जात असतात आणि घरातल्या पुरुषसुद्धा कधी कधी त्यांच्यावर चिडचिड करत असतात. अशा वेळी पुरुषांनीसुद्धा आपल्या बायकोची काळजी घ्यायला हवी. तिला बाहेर जाताना कुठल्याही प्रकारची कटकट किंवा ओरडणे, भांडणे यासारख्या गोष्टी करू नका. कारण तुम्हाला मी व्हिडिओच्या अगोदरच सांगितलेलं आहे की संसाराचा गाडा हा चालवण्यासाठी नवरा आणि बायको हे दोघेही तितकेच महत्त्वाचे आहे. त्याचबरोबर घरातल्या स्त्रियांनी माता लक्ष्मीला घरात कायम टिकून ठेवण्यासाठी अन्नपूर्णेचा वास हा कायम आपल्या स्वयंपाकघरामध्ये राहावा यासाठी आणि घरातली दरिद्रता दूर करण्यासाठी हा पुढचा नियम आवर्जून लक्षात ठेवायचा आहे. आपला स्वयंपाक हा करून झाल्यानंतरनं आपली चूल असो किंवा गॅस असो हा स्वच्छ केल्यानंतरनं चुकूनही कोणतंही भांडं, कढई, तवा जो आहे तर तो भाजीचा किंवा रिकामा हा आपल्या गॅसवरती किंवा चुलीवरती आपल्याला चुकूनही ठेवायचा नाही. यामुळे सुद्धा आपल्या घराची ही प्रगती होत नाही आणि आपल्या घरामध्ये लक्ष्मी ही सुद्धा स्थिर राहत नाही. त्याचबरोबर आपल्याला हा पुढचा नियमसुद्धा आवर्जून लक्षात ठेवायचा आहे. ज्यावेळी आपल्या कुटुंबातील सदस्य हे जेवायला बसतात अशावेळी घरातल्या स्त्रियांना काही कामं असतील आणि कुटुंबातील सदस्यांना जेवायचं असेल तर अशावेळी आपण ताटामध्ये एकाच वेळी जास्तीचे अन्न हे वाढवून त्यांना देत असतो, परंतु हे सुद्धा पूर्णपणे चुकीचं आहे. एकाच वेळी ताटामध्ये वाढण्यापेक्षा तुम्ही त्यांच्यासमोर भाकरी, भाजी आणि भात जे पण पदार्थ असतील हे तुम्ही त्यांच्यासमोर ठेवू शकतात, त्यांना हवं तसं घ्यायला तुम्ही सांगू शकतात, परंतु चुकूनही आपल्याला ताटामध्ये जास्तीचे पदार्थ हे वाढवून त्यांना द्यायचे नाही. त्याचबरोबर आपण जी चपाती असतो तर ही चपातीसुद्धा वाढताना 3पेक्षा जास्त चपाती ही आपल्याला वाढायची नाही, कारण 3 असा जो अंक आहे तर हा आपल्या घराच्या वास्तूनुसार पूर्णपणे चुकीचा अंक आहेत. यामुळे आपल्याला चुकूनही 3 चपाती जी आहे तर ही ताटामध्ये वाढायची नाही. त्याचबरोबर चपाती ही ताटामध्ये ठेवताना आपल्याला अख्खी तशीच ठेवायची नाही किंवा भाकरीसुद्धा अख्खी तशीच द्यायची नाही. त्याचे आपल्याला चतकूरमध्ये असे तुकडे करायचे आहेत आणि यानंतरच भाकर ही आपल्याला ताटामध्ये द्यायची आहे किंवा स्वतःसुद्धा जेवत असताना आपल्याला व्यवस्थित भाकर मोडूनच ताटामध्ये घ्यायची आहे. त्याचबरोबर जेव्हा भाजीमध्ये मीठ कमी असतं अशा वेळी आपल्याला मीठ देताना ताटामध्ये एका साईडला मीठ द्यायचं आहे. चुकूनही हाताने मीठ घेऊन भाजीमध्ये किंवा भातामध्ये आपल्याला टाकायचं नाही. ज्या व्यक्तीला मीठ हवं असेल त्या व्यक्तीच्या ताटामध्ये कडाला मीठ द्यायचं आणि स्वतः व्यक्ती जी आहे तर ती ज्या भाजीमध्ये मीठ कमी असेल त्या भाजीमध्ये मीठ घेऊ शकते. त्याचबरोबर आता छोट्या छोट्या मिठाच्या बरण्यासुद्धा असतात, तर अशा वेळी बरणीमध्ये मीठ भरून तुम्ही त्या व्यक्तीसमोर ठेवू शकतात. अशा वेळी लागेल तेव्हा ते मीठ आपल्याला घेता येतं. त्याचबरोबर जेव्हा आपण आपल्या स्वयंपाकघरामध्ये भाकरी करतो तर अशा वेळी होतं काय, आपण आपल्या घरामध्ये पहिल्या 2 भाकरी मोठ्या बनवतो, यानंतर पुन्हा शेवटची भाकर छोटी बनवतो. परंतु चुकूनही आपल्याला जी शेवटची भाकरी आपण बनवतो ती छोटी बनवायची नाही. अशामुळे होतं काय, आपल्या घरातील लक्ष्मी ही नाराज होत असते आणि ती घरातून काढता पाय घेत असते. यामुळे तुम्ही जो पण नैवेद्य जर तुमच्या घरात बनवत असेल तर अशा वेळी तुम्हाला पहिलीच छोटी भाकरी बनवायची आहे, शेवट तुम्हाला छोटी भाकरी ही बनवायची नाही. तर या सगळ्या गोष्टी आहेत यासुद्धा आपल्याला आवर्जून लक्षात ठेवायच्या आहे. त्याचबरोबर पुढचा नियम जो आहे तर तो तुम्हाला आवर्जून लक्षात ठेवायचा आहे. आपल्या घरातील जो फरशी पुसायचा पोछा असेल, त्याचबरोबर घरामध्ये झाडू मारण्याचा जो झाडू असतो तर तो सुद्धा आपल्याला ठेवताना अशा ठिकाणी ठेवायचा आहे की तो कोणाच्या नजरेला पडणार नाही. कुटुंबातील व्यक्ती सोडून बाहेरचे जेव्हा व्यक्ती आपल्या घरामध्ये येतात अशा वेळी त्या व्यक्तीला हा झाडू दिसणार नाही किंवा हा पोछासुद्धा दिसणार नाही, अशा ठिकाणी आपल्याला ठेवून द्यायचा आहे. त्याचबरोबर घरातला झाडू जो असतो तर तो चुकूनही आपल्याला उभा करून ठेवायचा नाही किंवा कुठे अडकूनसुद्धा ठेवायचा नाही किंवा कुठेही घाणेरड्या जागीसुद्धा ठेवायचं नाही, कारण झाडूला माता लक्ष्मीचं प्रतीक हे मानलं जातं आणि घरातल्या स्त्रियांचा पाय चुकूनही झाडूला लागता कामा नये, यामुळे लक्ष्मीचा अपमान होत असतो. तर अशा या काही गोष्टी आहेत तर या आपल्याला आवर्जून लक्षात ठेवायच्या आहेत. काही चुका आपल्याला टाळायच्या आहेत आणि काही नियम हे लक्षात ठेवायचे आहेत. जर तुम्ही अशा पद्धतीने नियम तुमच्या घरामध्ये पाळले तर नक्कीच तुमच्या घराची, पतीची आणि मुलांची अगदी भरभरून प्रगती होईल आणि तुमच्या घरामध्ये कधीही पैशांच्या अडचणी या येणार नाही. जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि असेच माहितीपूर्ण व्हिडिओ पाहण्यासाठी बेल आयकॉनला प्रेस करा. चला तर मग भेटू असंच पुढल्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ.